नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. पवित्र पोर्टल शिक्षक भरती महत्वाची अपडेट, यामध्ये Category मधून निवडलेले आता सत्तावीस चार ला या ठिकाणी बघा, सत्तावीस चार दोन हजार तेवीस चोवीस, ठीक आहे, सत्तावीस चार ला सविस्तर त्या ठिकाणी दिलं होतं की Category मधून किती निवडलेले आहे सविस्तर. पहिला जो राऊंड आहे अकरा हजार पंच्याऐंशी. आता CONVERTED ROUND तुमचा कधी असणार आहे, दुसरी गोष्ट CONVERTED ROUND मध्ये संधी कोणाला मिळणार आहे हे सविस्तर त्या ठिकाणी घेणार आहोत. घेण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आता या ठिकाणी महत्वाचं बघा की आयुक्तांनी सुद्धा सांगितलं, पेपरवर सुद्धा वारंवार चालू की पुढची प्रोसेस, पुढील टप्पा लवकरात लवकर यथाशीघ्र चालू आहे. तर बघ दोन हजार सतराचे जे पन्नास टक्के जागा आहेत त्या काही इथं या तुमच्या दोन हजार तेवीसच्या टी TET वाल्यांना दिले जाणार नाही, त्या दोन हजार सतरा मधल्याच मुलं त्या ठिकाणी निवडले जाणार आहे. ठीक आहे, ते वेगळं आहे. काल अनेक जणांनी त्या ठिकाणी केलं होतं की दोन हजार सतराच्या जागा आहेत त्या दोन हजार तेवीसच्या TETला त्या ठिकाणी लागू असणार आहेत का किंवा CONVERTED मध्ये जागा कन्व्हर्ट होतील का, तर अगोदर सांगितलं या जागा तुमच्या कन्व्हर्ट मध्ये कन्व्हर्ट होणार नाही, त्या दोन हजार सतराच्याच मुलांना फायदा होणार आहे. आता CONVERTED ROUND मध्ये तुमचं त्या ठिकाणी संधी कोणाला मिळणार आहे हे पण महत्वाचं आहे. त्या अगोदर सत्तावीस चार दोन हजार ते चोवीस ला अकरा हजार पंच्याऐंशी जागा होत्या. ठीक आहे, या जागेची निवड झालेली मुलं आहेत, तर त्यामधून Category वाईज प्रत्येकाची ओपनच्या जागा होत्या तर ओपन मध्ये किती मुलं त्या ठिकाणी निवडले गेले होते, त्याचबरोबर तुमचे प्रत्येक कास्ट मध्ये किती मुलं निवडले गेले आणि कास्ट मधले मुलं ओपन मध्ये किती गेले होते हे पण त्या ठिकाणी सविस्तर आपण पाहूया. आणि अगोदर CONVERTED ROUNDचं जे CUT OFF असणार आहे साधारणतः आता जे पहिल्या टप्प्यात CUT OFF लागलं त्याच्यापेक्षा किती मार्काने कमी असू शकतो, एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क, पाच मार्क, कोणी त्या ठिकाणी CONVERTED मध्ये होप ठेवायचा आहे कास्ट वाईज त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. चला पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. महत्वाचे त्याला कमेंट सुद्धा करा. Convert round S C caste किती जागा असतील, हा जागे वाईज मागचं दिलं मी बघा, मागचे जर तुम्ही लेक्चर पाहिलं असेल तर तुमच्या कास्टच्या जागा त्याचबरोबर तुमच्या इयत्ता पहिली ते साधारणतः त्या ठिकाणी नववी पर्यंत आठवी पर्यंत किती जागा आहे डिटेल त्या ठिकाणी दिलं तर कन्व्हर्टला पुन्हा एकदा घेतो, काळजी करू नका. ठीक आहे, एस सी फिमेल शंभर CONVERTED ROUNDला होईल का तर होईल, सॉरी एक पाच ते सहा मार्काने कन्वर्ट मध्ये कमी येणार आहे. आता या ठिकाणी हा जो स्क्रीनशॉट आहे बघा, सेम एक सोळा हजार सातशे नव्याण्णव पोस्ट ऍडव्हर्टाईज बघा, टोटल सोळा हजार सातशे नव्याण्णव ह्याच्या जागा होत्या तुमच्या ह्या विदाउट इंटरव्ह्यूच्या आहे, म्हणजे त्या ठिकाणी ह्या गव्हर्नमेंटच्या जागा, मग कोणाच्या गव्हर्नमेंटच्या, त्यात मनपाच्या असतील, ठीक आहे, नगरपालिकेच्या असतील आणि झेडपीच्या जागा असतील. त्यात ज्या संस्था आहेत ज्या की पैसे न घेता, इंटरव्ह्यू न घेता तुमचं सिलेक्शन करतात, अशा सुद्धा जागा आहेत. तर त्या ठिकाणी अकरा हजार पंच्याऐंशी जागा जर सोडल्या बघा, अकरा हजार पंच्याऐंशी, या अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये मग तुमच्या कास्टमध्ये इथं तुमची कास्ट दिलेली सविस्तर, कास्ट तुमच्या कास्टमध्ये प्युअर कास्टचे तुमचे जे मुलं आहेत ते किती प्रत्येकच्या कास्टमध्ये निवडले गेलेले आहेत ते संपूर्ण इथं दिले ओपनचे, ठीक आहे, सविस्तर. आणि इथं हे जे आहेत ते कास्टवाल्या मुलांनी ओपनचं मेरिट किंवा CUT OFF क्रॅक करून इथं तुम्ही ओपन मध्ये आलेला हे सविस्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि टोटल जागा बघा इथं एक अकरा हजार पंच्याऐंशी जागा दिल्यात. टोटल मुलं एक तीन हजार पाचशे हे ओपन मध्ये आलेत कास्टचे, आणि टोटल जागा सात हजार पाचशे पंच्याऐंशी टोटल सर्व कास्टच्या जर धरले त्या ठिकाणी ओपनच्या ओपन, ठीक आहे. शंभर मार्काला केमिस्ट्री, फिजिक्स, हँडिकॅप नऊ ते दहा साठी गणेश त्या ठिकाणी तुमचं इंटरव्ह्यू साठी होईल, विदाउटला नाही होणार. इंटरव्ह्यू एनटीसी फिमेल आहे एकशे आठ आहे, कन्वर्टला होऊन जाईल. पांडुरंग पांडुरंग कन्वर्टला होईल, काळजी करू नकोस. दहा टक्के जागा रिक्त असतील का? तर सोनवणे आहेत, असतील नाही, जागा ऑलरेडी रिक्त आहेत. फक्त त्या ठिकाणी आपल्याला पहिला टप्पा सुरुवात झाली आता यांची, हे अकरा हजार पंच्याऐंशी झाली की आपल्याला मागणी धरून धरणे, त्या ठिकाणी ईमेल करणं आहे आणि प्रत्येक वेळेस आयुक्ताला भेट नाही, शिक्षण मंत्री जे आहेत शालेय त्यांना सुद्धा भेट नाही, तर या दहा टक्के रिक्त जागा भरले जातील, लक्षात असू. अशा भरतील का? तर आयुक्त चांगली शक्यता आहे त्या ठिकाणी, कारण दोन हजार सतराचे मुलं जे आहेत तर त्यांचं खूप दोन हजार सतरा ते आता दोन हजार चोवीस चालू विचार करा मग किती दिवस आहे त्या ठिकाणी, त्यांचं सुद्धा मेरिट मित्रांनो किमान बघा एक तुमच्या चार हजार प्लस मध्ये जागा त्यांच्या असतील, कोणाच्या दोन हजार सतरा वाल्यांच्या चार हजार ते पाच हजार जागा असतील. मग साधारणतः त्यांचं सहा ते सात मार्काने ज्या मुलांना मागच्या दोन हजार सतरा मध्ये झालं नव्हतं, सतराला एक्झाम झाली, ॲडव्हर्टाईज एकोणीसला आली होती, त्या ठिकाणी झालं नाही तर त्यांना नक्की त्या ठिकाणी होप आहे. आणि त्यांनी आता सुद्धा TET दिलेला आहे, परंतु आता झालं असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु यामध्ये कमी मार्क आला असेल तर तुमचा त्या ठिकाणी नक्की फायदा होणार आहे. हे तुमचं Category वाईज जर पाहिलं, एस सीचं your S C total मुलं जॉईन झाले किंवा निवड झालेली आहे पहिल्या टप्प्यात एक पंधराशे दहा मुलांची, ठीक आहे. आणि ओपन मध्ये एस सी वाले क्रॅक करून गेले दोनशे मुलं, आणि टोटल एस सी चे मुलं जर म्हटले अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये तर एक सतराशे दहा मुलं एस सी चे आहे.
ठीक आहे. त्याच्यावर नंतर एस टी चे पंधराशे सत्तावीस मुलं आहेत. सर्वाधिक जर म्हटलं तर त्या ठिकाणी बघा एक ओबीसी वाल्यांचे तीन हजार एकशे त्र्याहत्तर मुलं. ठीक आहे. चला, एन टी सी महिला आहे एकशे बारा होईल ना रे? हो हो, विदाऊट विदाऊटला होईल, विदाऊटला होईल, याच्यामध्येच असेल, CONVERTED मध्येच होईल, त्या ठिकाणी काळजी करू नका. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वजण त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी एस सी चं पाहिलं, एस टी चं सुद्धा सेम, व्हीजे वाल्यांच्या तीनशे पन्नास मुलं बघा, व्हीजे वाले पाहिले तुम्ही. आणि कास्ट मध्ये बघा एस टी कास्टचे चौदाशे चौऱ्याण्णव मुलं प्युअरचे आहेत, व्हीजेचे तीनशे पन्नास आहे, इकडे चौऱ्याहत्तर मुलं ओपन मध्ये क्रॅक केले. एनटीबी चे एकशे ब्याऐंशी आहेत, इकडे अडुसष्ट मुलं ओपन मध्ये गेले. एनटीसी मध्ये दोनशे बावीस मुलं आहेत, दोनशे पंचावन्न मुलं त्या ठिकाणी ओपन मध्ये गेले आहेत एनटीसी वाल्यांचे. ठीक आहे. एनटीटी वाले दोनशे अठरा आहेत, एकशे ऐंशी मुलं तिथं ओपन मध्ये गेलेत. ओबीसी तेवीसशे चार प्युअर मुलं आहेत आणि आठशे एकोणसत्तर मुलं हे ओपन मध्ये गेले आहेत. टोटल तीन हजार एकशे त्र्याहत्तर. आता लक्षात असू द्या, पंचावन्न टक्के आणि साठ टक्क्याचा मुद्दा आहे, पंचावन्न टक्के आणि साठ टक्के. तर इथं असं झालं असतं बरं का, शक्यता त्या ठिकाणी आहे, कारण एनटीटी एनटीसीबी वाले मुलं सुद्धा त्या ठिकाणी ओपन मध्ये गेले असते, परंतु त्यांची TET जी आहे ते ती कास्ट मधून पास झाले म्हणून त्यांचा विचार त्या ठिकाणी ओपन मध्ये केला नाही. असे सुद्धा मुलं आहेत बरं का, ज्यांचं बघा एनटीटीचं उदाहरण देतो मी तुम्हाला, एनटीसी आणि एनटीटी चे दोन मुलं आहेत, एनटीसी वाले आणि एनटीटी वाले. तर या दोघांचं काय झालेलं आहे, एनटीसी वाला एनटीटी वाला यांना त्या ठिकाणी ओपन मधून त्यांची TET पास होते या दोघांची सुद्धा, तर त्यांचं सिलेक्शन झालं कमी मार्क असताना. आणि दुसरे दोन आहेत ज्यांना जास्त मार्क होते एनटीसी वाला एनटीटी वाला, परंतु त्यांची TET जी आहे ती कास्ट मधून पास झाल्यामुळे त्यांचं सिलेक्शन या पहिल्या टप्प्यामध्ये झालं नाही, परंतु CONVERTED ROUND मध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे, CONVERTED ROUND मध्ये होण्याची चान्सेस जास्त त्या ठिकाणी आहे. एनटीसी महिला आहे एकशे बारा होईल सांगितलं ज्ञानेश्वर माने, हो हो एकशे बाराला होईल, CONVERTED मध्येच त्या ठिकाणी होईल. अं, काय श्रीधर दिव्यांग आहे नाईन्टी सेव्हन आहे, TET पास आहे, विदाउट इंटरव्ह्यूला होईल. बघा तुमचं पहिल्या टप्प्यात जे CUT OFF आहे ते थोडस दिव्यांगवाल्याचे जास्त गेलं थोडं, तर त्यामुळे एक CONVERTED मध्ये पेक्षा दुसरा जो टप्पा आहे त्यात होण्याचे चान्सेस आहे. आणि CONVERTED मध्ये जागा किती येऊ शकतात, तर एक साधारणतः एक पाच हजार दोनशेच्या आसपास तुमच्या CONVERTED मध्ये जागा आहे. आताच्या माहितीनुसार पाच हजार दोनशेच्या प्लस मध्ये CONVERTED मध्ये तुमच्या जागा असतील. आता ओबीसी पाहिलं, एसबीसी वाले बघा, एसबीसी सुद्धा त्या ठिकाणी काय आहे, एक सेकंड हा पेन इथे बघा एसबीसी वाले अठ्ठ्याऐंशी त्यांच्या प्युअर मध्ये झाले आणि पाच सत्तावन्न मुलं ओपन मध्ये, टोटल एकशे पंच्याऐंशी. ईडब्ल्यू एस वाले बघा एक बाराशे सतरा मुलं ईडब्ल्यू एस वाले त्या ठिकाणी काय झालेले प्युअरचे, आणि सहाशे चौऱ्याहत्तर मुलं हे ओपन मध्ये सिलेक्ट झालेले आहे. आणि ओपनचे एक हजार नव्वद, म्हणजे ओपन मधून ज्या जागा होत्या ओपनच्या त्यात एक हजार नव्वद ओपनचे बाकी राहिलेले जे मुलं आहेत ठीक आहे, तर ते साधारणतः सर्व कास्टचे आहेत जे पन्नास टक्के पंचावन्न टक्के मुलांनी केस केली. तर नाहीत असं नाही त्यामध्ये, त्यात तथ्य नाही असं आहे का, तर नाही, तथ्य पण आहे त्यामध्ये. तुम्हाला उदाहरण दिले मी N T C N T C आणि एन टी दोन मुलांचं सेम उदाहरण, म्हणजे काल्पनिक उदाहरण नाही, हे रिअलचं आत्ताच्या पहिल्या टप्प्यातले जे मुलं आहेत जे लागले नाहीत त्यांचं उदाहरण आहे. असे अनेक मुलं असतील, पण माझ्या संपर्कामधले दोन आहेत. ठीक आहे, कारण त्यांचे TET पंचावन्न टक्क्यातून पास होते कास्टमधून, म्हणून ओपन मध्ये न होता ज्याचं झालेले ते जे झाले ते सुद्धा कास्ट मधले, परंतु ओपन मध्ये त्यांचं झाले. आणि टोटल एक अकरा हजार पंच्याऐंशी जागा. आता या ठिकाणी जर पाहिलं तुमच्या तर साधारणतः एक पाच हजार दोनशे प्लस CONVERTED मध्ये जागा असतील. आता CONVERTED मध्ये कोणाला संधी मिळणार आहे हे महत्वाचं आहे. आता कास्ट वाईज तुमचा CONVERTED जो राऊंड आहे या CONVERTED ROUND मध्ये कास्ट वाईज कसं तुमचं CUT OFF असू शकतं शक्यता त्या ठिकाणी. तर बघा आता पहिला जो टप्पा आहे बघा, हा पहिला टप्पा, या पहिल्या टप्प्यात अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये तुमचं ओपन वाल्यांचं जे CUT OFF आहे, ओपन वाल्यांचं CUT OFF, त्याचबरोबर ईडब्ल्यू एस वाल्यांचं CUT OFF, ओबीसी वाल्यांचं जे CUT OFF आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी वाल्याचे CUT OFF आहे, एन टी मध्ये मग सगळे आहे ना, N V J B, N T C आणि एन टी डी वाले, ठीक आहे, एस बी सी वाले, इथे एस सी वाले आणि राहिले एस टी वाले खाली. आता यांचं जे CUT OFF पहिल्या राऊंड मध्ये झालं होतं बघा, पहिला जो टप्पा होता या पहिल्या राऊंड मधलं जे CUT OFF त्यांचं झालं, तर त्या CUT OFF पेक्षा साधारणतः किती मार्क कमी धरायचे बघा, तुमचं जे CUT OFF होतं ना त्या CUT OFF पेक्षा साधारणतः बघा ओपनचं जे CUT OFF होतं त्यापेक्षा CONVERTED ROUND मध्ये एक पाच ते सहा मार्क कमी धरायचे. CONVERTED ROUND मध्ये किती मार्क, साधारणतः एक मायनस एक पाच ते सहा मार्क, म्हणजे पाच ते सहा मार्काने तुमचं CONVERTED ROUND जे CUT OFF असणार आहे ते कमी येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी. ईडब्ल्यू एस वाले सेम सेम ईडब्ल्यू एस वाले सुद्धा त्या ठिकाणी एक सात मार्क धरून चला, ओबीसी वाले सुद्धा त्या ठिकाणी एक सहा ते सात मार्क धरा. N T A V J, N T B, N T C, N T D यांचं सुद्धा साधारणतः त्या ठिकाणी एक चार ते सहा मार्काच्या दरम्यान तुमचं जे CUT OFF आहे CONVERTED मध्ये कमी येऊ शकतो. एसबीसी वाल्यांचं त्या ठिकाणी जे CUT OFF आहे हे साधारणतः एक आठ एक मार्कापर्यंत कमी येऊ शकतो. एस सी वाल्यांचं CUT OFF आहे हे साधारणतः बघा एक सात ते नऊच्या दरम्यान असू शकतं. एस टी वाल्यांचं एक दहा मार्कापर्यंत कमी येऊ शकतं CONVERTED मध्ये, शक्यता त्या ठिकाणी आहे. म्हणजे दुसरा जो टप्पा सुरू होईल ना दुसरा टप्पा, तर या दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर मार्कावाले मुलांनी होप ठेवा, ज्यांना शंभर मार्क सुद्धा नाही बघा, ज्यांना कुठलंच आरक्षण नाही, समांतर आरक्षण मध्ये येत नाहीत, समांतर आरक्षण कुठलंच नाही आणि शंभर मार्क सुद्धा ज्यांना नाही त्यांनी काय करायचं, TET नवीन TET तीन ची तयारी करा. कारण जास्त वेळ नाही, एक सहा महिने बघा, सहा महिने, या सहा महिन्यामध्ये तुमची प्रोसेस फास्ट होणार आहे. आणि फास्ट कशामुळे, कोर्टाचा याच्याकडे दट्टा आहे, या कोर्टामुळे फास्ट पुन्हा तुमची TET होणार नवीन. त्यामध्ये बघा तीस हजार जागा म्हटले होते, एक त्यांनी साधारणतः एकवीस हजार जागा काढल्या, वीस हजार दुसऱ्या टप्प्यात जागा म्हणत होते, ठीक आहे, वीस हजार नाही केले पंधरा सोळा हजार जागा काढतील. म्हणजे तिसरी जी TET असणार या तिसऱ्या टेटला किमान पंधरा हजार प्लस तुमच्या जागा असतील. त्यामुळे ज्यांना शंभर पेक्षाही कमी मार्क आहेत आणि कुठलंच आरक्षण नाही, ना भूकंपग्रस्त आहे ना प्रकल्पग्रस्त आहे, स्पोर्टमध्ये ना अंशकालीन आहे, ठीक आहे, तर त्या मुलाने काय करायचं आहे, नवीन तिसरी जी TET आहे त्याची तयारी करायची आहे. तर लवकरच तुमचं लक्षात होऊ द्या, एकदा निवडणूक संपली म्हणजे लक्षात होऊ द्या सहा जून पासून तुमची प्रोसेस फास्ट होऊ शकते. जसं त्यांनी टीईटीचा टाइम टेबल दिलाय, टेस्ट दिलाय, त्यापेक्षाही लवकर, कारण राज्यामध्ये पुन्हा नवीन आता स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याची आचारसंहिता लागणार आहे, विधानसभेच्या निवडणूक आहे त्याची आचारसंहिता आहे, ठीक आहे, त्यामुळे ही प्रोसेस लवकर होणार आहे शक्यता त्या ठिकाणी आहे. आणि आयुक्त तोपर्यंत जर त्या ठिकाणी पदावर कंटिन्यू असले तर लक्षात असू द्या ही प्रोसेस फास्ट होणार आहे. चलो, एनटीसी महिला एकशे बाराला होईल का ते सांगितलं. स्कोर एकशे तेरा आहे, ओबीसी जनरल आहे, दोन्ही TET पास आहे, मी बी ए आहे, डीएड आहे, मराठी माध्यम आहे, जिल्हा परिषद शिक्षक म्हणून काम होईल का? तर शरद पाटील त्या ठिकाणी एकशे तेरा मार्काला होईल तुमचं, पण त्या त्या ठिकाणी कन्व्हर्टेड मध्येच होईल, काळजी करू नका. मी तुम्हाला कन्व्हर्टेडला किती सांगलं, एक साधारणतः पाच मार्कापर्यंत तुमचं CUT OFF कमी येऊ शकतो. मग एकशे तेरा लागले सतरा, तर त्या ठिकाणी आरामशीर एकशे तेरा पर्यंत तुमचं कन्व्हर्टेड राऊंडला कमी येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त आहेत. हा, एक पाच हजार दोनशे तेरा चौदा समथिंग किंवा पाच हजार दोनशे धरून चला, एवढ्या तुमच्या कन्व्हर्टेडला जागा असण्याचे चान्सेस त्या ठिकाणी. TET दोन हजार तेवीस स्कोर झाले ना, शरद पाटील होईल होईल नक्की. त्या बघा दहा टक्के डब्ल्यू आर डीचं बघा, डब्ल्यू आर डी नगर परिषदवाले, सप्लाय इन्स्पेक्टर, पुरवठा निरीक्षक जे म्हटलंय ना, तर यांचं सध्या तर नोटिफिकेशन नाही, परंतु तीस तारखेपर्यंत म्हणजे साधारणतः एक दोन दिवसामध्ये शक्यता डब्ल्यू आर डी वाल्याची आहे बरं का. हा, डब्ल्यू आर डी दोन दिवसामध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे. तुम्ही डब्ल्यू आर डीच्या ऑफिसला फोन करा, त्यांनाच उत्तर माहित नाही, ते काय तुम्हाला देणार उत्तर त्या ठिकाणी. त्यांना कॉन्टॅक्ट केलं, सर्व सर्व डिपार्टमेंटचे ज्यांचे निकाल प्रलंबित आहे त्या प्रत्येक डिपार्टमेंटला कॉल केला, कॉल लागत नाही, लागला तर उचलत नाही, उचललं तर त्यांनाच माहिती नसते, मग ते तुडवडीचे त्या ठिकाणी उत्तर देतात.
एक सर्वांनाच कसं झालंय, आचारसंहिता आहे, निवडणूक आहे लोकसभेची, त्यामुळे सर्वजण सुस्त पडले, सर्वांना कारण भेटलं आचारसंहिता आचारसंहिता आहे, हरकत नाही. त्या ठिकाणी दोन टप्पे महाराष्ट्र संपलेले आहेत, पाच टप्प्यात निवडणूक आहे. वीस मे नंतर म्हणजे पंचवीस मे सोडून तुमची प्रोसेस एकदम ससेच्या वेगाने ससेचा वेग घेऊ शकते, शक्यता त्या ठिकाणी असणार आहे. ओबीसी महिला एकशे दोन ला होईल. हा, पाहिजे CONVERTED मध्ये शक्यता आहे त्या ठिकाणी ओबीसी महिलांची. बघा या ठिकाणी सहा एक सहा सात मार्काचा सुद्धा सहा ते सात मार्काने तुमचं कन्व्हर्टेडचा जो टप्पा आहे या कन्व्हर्टेडला सुद्धा CUT OFF असणार ते कमी असणार आहे. पहिल्या टप्प्याचं जे CUT OFF आहे त्यापेक्षा हे प्रत्येक कास्टचं जे CUT OFF आहे ते कमी असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता पहिल्या टप्प्यामध्ये अजून जाहीर झालं नाहीये बरं. पहिला टप्पा जो ना तो जाहीर काय झालं नाही अजून की पहिल्या टप्प्यामध्ये किती मुलांनी त्या ठिकाणी आता एकदा ही निवडणूक बघा, पहिल्या टप्प्यात पहिला टप्पा लोकसभेचा, दुसरा टप्पा झाला, इथल्या मुलांना नियुक्ती देता येईल, इथले मुलं यांना नियुक्ती देता येईल, परंतु वीस मे ला पाचवा टप्पा आहे, तर एक पंचवीस मे पर्यंत पहिला जो टप्पा आहे अकरा हजार पंच्याऐंशी यापैकी किती मुलांनी त्या ठिकाणी निवड स्वीकारली आहे, नियुक्ती झालेली आहे, इथं मग किती मुलं गैरहजर राहिले ते पण महत्वाचं आहे. इथं किती मुलं होते जे डॉक्युमेंटला आले होते, डॉक्युमेंट केलं त्याने, ठीक आहे, समावेश केलं, परंतु त्या ठिकाणी जॉईनिंग नाही केलेलं, असे किती जण आहेत, असे किती जण आहेत या अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये जे ऑलरेडी दोन हजार सतराच्या TET मध्ये TET मध्ये लागलेले आहेत आणि त्यांनी पुन्हा आता ही TET देऊन यामध्ये सुद्धा त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, असे सुद्धा किती मुलं आहेत. म्हणजे या ठिकाणच्या रिक्त जागा अकरा हजार पंच्याऐंशी मधल्याच रिक्त जागा किती आहेत हे साधारणतः आपल्याला पंचवीस मे नंतर कळल. आणि मग या रिक्त या सुद्धा रिक्त राहिलेल्या जागा तुमच्या CONVERTED मध्ये कन्व्हर्ट होऊ शकतात का, शक्यता त्या ठिकाणी असू शकते, लक्षात असू द्या. म्हणजे या सुद्धा जागा आहेत ज्या काही कन्व्हर्ट होऊ शकतात, त्यामुळे तुमचं कन्व्हर्ट राऊंडचं CUT OFF एक साधारणतः सहा सात मार्काने कमी येऊ शकतो, त्यापेक्षा जास्त सुद्धा येण्याचे चान्सेस आहे. कास्ट वाईज ते CUT OFF कमी जास्त असू शकतो. ओपनचा जर विचार केला एक पाच मार्क धरून चला, ओपन वाले ओपनचा जेवढं मेरिट लागले ते पहिल्या टप्प्यात त्याच्यापेक्षा साधारणतः एक पाच मार्क प्लस मध्ये कमी येऊ शकतं, लक्षात असू द्या. प्लस मध्ये मग वाढू नका, त्याला कमी करा, म्हणजे पाच मार्कापर्यंत कमी त्या ठिकाणी ओपन वाल्यांचं येऊ शकतं, बाकींचा अजून त्या ठिकाणी एस टीचं दहा मार्कापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी कन्व्हर्टेडला तुमचे जे CUT OFF आहे ते कमी येण्याचे चान्सेस जास्त त्या ठिकाणी आहे. गायकवाड एकशे आठ एस सी आहे, मेल झडपी होईल, CONVERTED मध्ये होईल झडपीला एकशे आठ. हा तुमचं त्या ठिकाणी मुलं भरपूर जण सिलेक्ट झालेले आहेत. राहुल तळेकर एकशे बारा एकशे पंधरा मार्क आहेत, CONVERTED मध्ये सहा ते आठ साठी काम होईल का? होईल ना कन्व्हर्टेडला एकशे पंधरा मार्क आहेत ना, शक्यता बघा एकशे सतरा, हा CONVERTED मध्ये होईल राहुल, एक ईडब्ल्यू एस मध्ये होईल, ईडब्ल्यू एस मध्ये CONVERTED एकशे पंधराला होईल.
आता CONVERTED मध्ये बघा, ज्या कन्व्हर्टच्या जागा मी तुम्हाला सांगितलं की साधारणतः पाच हजार दोनशे प्लस मध्ये जागा असतील, परंतु पहिल्या टप्प्यातल्या ज्या अकरा हजार पंच्याऐंशी जागा आहेत त्यात अनेक मुलं त्या ठिकाणी निवड होऊन जॉईनिंग न केलेले, ऑलरेडी दोन हजार सतराच्या TET मध्ये लागलेले, गैरहजर राहिलेले, अपात्र आणि जॉईनिंग न केलेले असे अनेक मुलं आहेत. त्या सुद्धा रिक्त जागा तुमच्या कन्व्हर्ट मध्ये येऊ शकतात का, शक्यता त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, त्यामुळे मग हे जे कन्व्हर्ट आहे त्यामध्ये जागा अजून वाढू शकतात, शक्यता त्या ठिकाणी आहे अजून वाढण्याची. ठीक, एकशे आठ ला होऊन जाईल. नवनाथ काळे एकशे बारा मार्क आहेत, मॅथ सायन्सला होईल ते, एकशे बाराला होईल मॅथ सायन्सला. हो हो, फक्त वेळ, आता वेळ लागतोय ते आचारसंहितेमुळे वेळ लागते, लोकसभा आहे त्यामुळे वेळ लागतो. सचिन कांबळे एकशे सहा एससी होईल ना, सांगितलं मी तुम्हाला एससी होईल म्हणून, एकशे सहा मध्ये होऊन जाईल आरामशीर. एससी मेलला नाही रे, तुमचं बीएड ला शक्यता नाही त्या ठिकाणी. ज्योती कांबळे पंच्याऐंशी मार्काला नाही शक्यता. इंटरव्ह्यू जरा तुमची शक्य असेल चान्सेस, तुम्हाला वाटत असेल इंटरव्ह्यूला, इंटरव्ह्यूला चान्सेस मिळेल तुम्हाला, इंटरव्ह्यूला चान्सेस असेल, परंतु त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूला पंच्याऐंशी मार्काला चान्सेस तर कुठलाच वाव धरू नका, कुठली होप असते आशा ठेवू नका. नवीन TET तीनची तयारी करा, का जास्त वेळ नाही. एप्रिल संपून घ्या, आता हा एप्रिल महिना संपलाच आहे, मे जून जुलै, ठीक आहे, ऑगस्ट, एक साधारणतः साडेतीन महिने तुमच्याकडे आहेत TET साठी. आणि लवकर जशी आता ही TET यांनी एवढे फास्ट घेतलेली आहे, एक अठ्ठावीस दिवसाच्या कालावधीमध्ये, तेवीस ते चोवीस, तेवीस ते अठ्ठावीस दिवस कालावधी असेल त्यात ही TET घेतलेली आहे. त्यामुळे पुन्हा असं विचार अनेक मुलांनी या TET मध्ये सुद्धा असा विचार, कधी TET होईल, काय खरं नाही त्यांचं, ते मुलं इथं गणलेले आहेत, पुन्हा त्यांना नवीन TET तीनची तयारी करावी लागते. त्यामुळे तुमच्यावर पुन्हा तसं होऊ नये, तयारी करा, नंतर पुन्हा जागा असतील नसतील सांगता येत नाही. S C ninety two C T S pass आहे, सिटी टेक. चला महेंद्र एक दुसऱ्या टप्प्यात होईल बघा, दुसरा जो टप्पा आहे या दुसऱ्या टप्प्यामध्ये होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आता कॅटेगरीमध्ये निवडलेले जे आहे, तुम्हाला सांगितलं की जी केस चालू आहे पंचावन्न साठ टक्केची, तर शक्यता त्या ठिकाणी आहे की ती खारिज होऊ शकते, शक्यता त्या ठिकाणी. कारण हे जे संपूर्ण तुम्ही मॅप जर पाहिला एक अकरा हजार पंच्याऐंशी जाग्याचा, तर तिथं असं वाटत नाही, परंतु काही उदाहरणं त्या ठिकाणी आहेत, असे आहेत की कास्टवाले जे मुलं आहेत, दोन कास्टवाले मुलं आहेत, समजा दोन अनेक मुलं असतील त्या ठिकाणी आहेत, तर त्यांची कमीवाले जे सिलेक्शन झाले जास्त असं सुद्धा आहे त्या ठिकाणी. आणि कोर्टाने सांगितले तुम्हाला की ही जी प्रोसेस आहे कंटिन्यू करा, त्यामध्ये कुठला स्टे नाहीये, कंटिन्यू ठेवा. बाकी अंतरिम सध्या आदेश आहे, फायनल आदेश आल्यानंतर यामध्ये चेंजेस तुम्हाला करायचे तर करावे लागतील, त्यानुसार ते चेंजेस त्या ठिकाणी असतील. रयतवाल्यांचा मुद्दा आहे, तर रयतवाल्यांचा मुद्दा सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठा प्रॉब्लेमचा मुद्दा आहे त्या ठिकाणी. शक्यता आहे त्या ठिकाणी जे तिथले अगोदरचे शिक्षक आहेत त्यांच्या बाजूने रिझल्ट तो लागण्याचे चान्सेस आहेत. आणि ह्या मुलांचा ज्यांची आता निवड झाली तर त्यांना देऊन टाका ना, काय प्रॉब्लेम त्यांचा. तुम्ही सतरामध्ये सुद्धा TET मध्ये मुलं घेतलेत, आता सुद्धा घ्यायला हरकत काय तुमची त्या ठिकाणी. ठीक आहे, संधी कोणाला मिळणार आहे बघा, कन्व्हर्टेड ते सांगितलं तुम्हाला, ज्यांना पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही पाच ते सात मार्कामध्ये त्या ठिकाणी संधी हुकलेली, म्हणजे पहिल्या टप्प्यात तुमची त्या ठिकाणी काय झाली, निवड झाली नाही, त्यांना इथे कन्व्हर्टेड मध्ये संधी मिळेल. आणि अकरा हजार पंच्याऐंशी पोस्ट तुमच्या कास्ट वाईज आहे. याची जी बघा हे इथं एक स्क्रीनशॉट आहे त्याचा, एक सेकंड, हे सत्तावीस चारचा आहे. याचं महान्यू अपडेट नावाला जशाल तसं तुम्हाला डिटेल त्या ठिकाणी देतो मी. टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या सर्वजण. एक सेकंड, ठीक आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट माहिती नसेल तर जॉईन करून घ्या, माहित असेल जॉईन हरकत नाही. आणि एम पी सी इनसाइड नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, खालचं चॅनल आहे, वरचा ग्रुप आहे टेलिग्रामचा, जॉईन करा. त्याचबरोबर तुम्ही TET ची तयारी करणार असाल, TET ची तयारी करणार असाल तर श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, ज्याची डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, ते ॲप सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. काय म्हणतात पूजा त्या ठिकाणी त्र्याण्णव आहे, होईल का सर विदाउट लॉ प्लीज? दुसऱ्या टप्प्यात असेल पूजा, एक कास्ट तिथे कमेंट करा. चला दीपाली ठाकरे नव्याण्णव आहेत, ओबीसी मध्ये होईल, कन्व्हर्टेबल नाही होणार, दुसऱ्या टप्प्यात होईल दीपाली. हा दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होईल. क्रिएटिव्ह एकशे सहा ला होऊन जाईल दुसऱ्या टप्प्यामध्ये. कन्व्हर्टेड शक्यता त्या ठिकाणी एनटीसी मध्ये, महिला एनटीसी फिमेल मध्ये तुमची शक्यता त्या ठिकाणी. ईडब्ल्यू अंशकालीन आहे, ओपन फिमेल TET सत्तर ला नाही होणार, इंटरव्ह्यूला होईल, इंटरव्ह्यूला असेल ना, इंटरव्ह्यूचा काय चान्स आहे. हा TET ला होईल एकशे तीन ला, एक कन्व्हर्टेड मध्ये नाही होणार पण दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे बघा. दुसरा जो टप्पा आहे सचिन जाधव, तो दुसऱ्या टप्प्यात तुमची त्या ठिकाणी एकशे तीन ला शक्यता आहे. एसबीसी ह्युमन होईल ना, कन्व्हर्टेड मध्येच होईल एकशे आठ ला, एसबीसी महिला एकशे आठ ला तुमचं कन्व्हर्टेड मध्ये तर नक्की होईल. ठीक आहे, चला एक सेकंड. हा काही असेल तुमचे प्रॉब्लेम तर कमेंट करा आणि आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तो सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाते. ठीक आहे, ओके, चला थांबतोय मित्रांनो, सर्वांना हाय. आणि लवकरच बघा CONVERTED ROUND सुद्धा लवकर असणार आहे, काळजी करू नका, खूप लवकर प्रोसेस असणार आहे. दोन हजार सतरा वाल्यांचं सुद्धा त्या लवकर, मग तरी पण साधारणतः दोन हजार सतराला एक वीस मेच्या नंतरची प्रोसेस असेल, पण बाकीचे जे ते लवकर होऊ शकते. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.
हा, आणि एक लक्षात असू द्या, जी TET आहे नवीन TET, तिसरी जी TET आहे तर त्या TET सुद्धा तयारी ठेवा. त्याची सुद्धा बघा नवीन तिसरी जी TET आहे अनेक जणांचे शैक्षणिक पात्रता, दुसरी गोष्ट वयोमर्यादा काय ते पण माहित नाही, त्यावर सुद्धा लेक्चर आपलं असणार आहे. ठीक आहे. आणि श्री अकॅडमी नावाचा आपला ऍप आहे, डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला फ्री लेक्चर पाहायला मिळेल. थांबतोय.